शालेय बसचे वाढीव मासिक दर परवडत नसल्यानं आपल्या मुलांच्या वाहतुकीसाठी अनधिकृत रिक्षेचा पर्याय निवडणाऱ्या पालकांना राज्य शासनाकडून दिलासा मिळणार आहे. विद्यार्थ्यांच्या सुरक्षित वाहतुकीसह रोजगाराच्या संधीसाठी परिवहन विभागाकडून स्कूल व्हॅन नियमावली आणण्यात येते आहे. ही नियमावली अंतिम करून याबाबत तातडीनं अधिसूचना जारी करावी, असे निर्देश परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिलेत. परिवहन आयुक्त कार्यालयात आयोजित बैठकीत स्कूल व्हॅनबाबत सादरीकरण करण्यात आलं. त्यावेळेला परिवहन मंत्री बोलत होते. बैठकीला परिवहन आयुक्त विवेक भीमनवार, सहसचिव राजेंद्र होळकर, अप्पर परिवहन आयुक्त भरत कळसकर, सहपरिवहन आयुक्त जयंत पाटील इत्यादी उपस्थित होते. सेवानिवृत्त अतिरिक्त परिवहन आयुक्त जितेंद्र पाटील यांनी सादरीकरण केलं. यावेळेला मंत्री सरनाईक म्हणाले की अत्याधुनिक सुरक्षा आणि सुविधांनी युक्त असलेली अधिकृत स्कूल व्हॅन विद्यार्थ्यांना उपलब्ध होण्यासाठी आधीच्या नियमात बदल करण्यात येऊन नियमावली सुटसुटीत करावी. स्कूल व्हॅनचं भाडं मासिक तत्वावर आणि वर्षाच्या दहा महिने कालावधीपर्यंतच घेण्याबाबत बंधन असावं. नियमावलीमध्ये परिवहन समित्यांचं सक्षमीकरण, महिन्यातून एकदा समितीची बैठक होणं, प्रत्येक शाळेनं विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी एक नोडल अधिकारी नेमणं अंतर्भूत असावं. देशात सुरक्षित विद्यार्थी वाहतुकीसाठी केंद्र सरकारनं स्कूल बस नियमावलीचा आधार घेऊन अद्ययावत मानके अर्थात स्कूल व्हॅन नियमावली तयार केली आहे. चारचाकी बारा अधिक एक आसनापर्यंत विद्यार्थी वाहतूक करण्यासाठी वाहनाला शालेय व्हॅनचा दर्जा देण्यात येणार आहे. सदर वाहनं बी एस व्ही आय या श्रेणीतील असतील. यात चालक यात चालक ओळखपत्र, आपत्कालीन निर्गमन, वाहन प्रवेश, स्टोरेज रॅक याच्या स्पष्टतेसह आसन रचना, अग्निशमन अलार्म यंत्रणा, वाहन ट्रॅकिंग अशा आधुनिक सुरक्षा तंत्रज्ञानाचाही समावेश आहे, असं यावेळेला परिवहन मंत्री सरनाईक यांनी सांगितलं.